शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की आपलं अद्रक हे पीक खालीवर उगवतं आहे, एकसारखं उगवण झालेलं नाही. त्याचं मूळ कारण काय, तर याविषयी आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांना माहिती असतात, पण कधीकधी आपल्या लक्षात येत नाहीत. लागवडीदरम्यान झालेल्या चुका किंवा आपलं नियोजनात झालेली थोडीशी गफलत या विषयावर आज आपण व्हिडिओ बनवत आहे. आणि आपल्या शेतामध्ये असलेली जी रचना आहे, ही रचना तर पाहता आपण आपल्या नियोजनात काय कमी झाली हा विषय आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. कारण आपल्याला ते माहिती असतं, पण आपण त्या विषयाकडे जास्त लक्ष देत नाही. तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे जवळ असणारे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये आपला हा व्हिडिओ अपलोड सेंड करा. सर्व शेतकऱ्यांना ह्या जी रेग्युलर माहिती आहे ती माहिती असूनसुद्धा आपण माहिती नसल्यागत होतं, यासाठी आपण ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगायचं तर आपली जर जमीन जर अशी उताराची असेल, ढाळणाची, तर जिकडून पाणी येतं आहे त्या साईडला जर उतार असेल तर सुरुवातीच्या पाणी थोडं कमी पडतं आणि ज्या साईडला असा बा उतार आहे त्या साईडला पाणी थोडं जास्त पडतं. त्याच्यामुळं जमिनीत मॉइश्चर वाढतं आणि त्यामुळं जास्त उगवण ही जिथून उतार संपून चढ चालू होतो आहे तिथंपर्यंतच त्याची उगवण लवकर होते आणि पुढं जास्त उतार आहे तिथं उगवण थोडी कमी होते. ही वस्तुस्थिती अतिशय खरी आहे. आणि दुसरं अजून एक कारण आहे की जे लागवड करणारे जे आपण कामगार आणतो ते कामगारसुद्धा त्यांना माहिती असेल अशाच कामगारांकडून आपण लागण करून घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण काय होतं आहे बघा, आपल्याकडं ह्या वेळेला नवीन लागवड करणारे नवीन होते, त्यांना काय एवढं ज्ञान लागवडीचं नव्हतं आणि माणसं मिळत नसल्यामुळं आपण ते नवीन माणसं आहे त्यांच्याकडे लागवड केल्यामुळं काय झालं, एक ते आपला अद्रक दाट झालेला आहे लागवडीला. आणि दुसरी गोष्ट काय झालेली आहे की बी लावताना कुणी आडवं लावलं आहे, कुणी उलटं लावलं आहे, कुणी सरळ लावलं आहे, त्याच्यामुळं उगवणसुद्धा मागं पुढं होते. आपण ह्याला नियोजन व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळे जवळपास आता उगवायला लागलेलं आहे. आज आहे 27 तारीख, आपली 28-29ला लागण झालेली होती, पण आपण 30 तारखेपासून पाणी नियोजन केलेलं होतं, कारण आपली ड्रीप हातरलेली नव्हती. का तर त्याच्या आधी आपला पाऊस झालेला होता चांगल्या पद्धतीनं, त्याच्यामुळं ड्रीप वगैरे हातरलेली नव्हती, पाणी पहिलं काही सोडलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीनं आपण जर नियोजन मध्ये जर काही चूक झालेली असेल, आता ती पहिली चूक काय तर आपली पाऊस पडल्या कारणानं आम्ही काय केलं की पहिल्यांदा ठिबक हातरलेली नव्हती, नंतर ठिबक हातरली तर थोडंसं लाईटचा एक दिवस प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं आम्ही लागवडीनंतरनं 2 ते 2 दिवस आम्ही काय पाणी देऊ, 2-3 दिवस पाणी देऊ शकलो नाही, त्याचाही या उगवणीला इफेक्ट होतो. तर अशी काही अडचण वगैरे जर असेल तर लागवड करताना थोडा हवामान बघूनच लागवड केलेली अतिशय चांगले. त्याच्यानंतरनं पाणी नियोजन व्यवस्थित झालं, पण ते जो गॅप पडला त्याच्यामुळं उगवणीला थोडासा फरक पडलेला आहे, थोडी लेट दिसते. खताची वगैरे नियोजन, बॅक्टेरियाचे नियोजन असू द्या किंवा आपण जर्मिनेटर सोडलेलं आहे त्याचं नियोजन असू द्या, हे सगळं नियोजन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण केलेलं आहे, ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. तर ही उगवण अतिशय चांगली होणं गरजेचं आहे. कोंबसुद्धा बघा, अतिशय तजेलदार आणि धारदार असे कोंब आहेत. जी झालेली उगवण आहे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे, पिवळापणा अजिबात कुठेही दिसत नाही. जर्मिनेटर आपण आता 21, 22, 23व्या दिवशी 25व्या दिवशी आपण जर्मिनेटर सोडलेला आहे. जर्मिनेटरचा अतिशय चांगला असा रिझल्ट, बावस्कर कंपनीचं जर्मिनेटर सोडलेला आहे, अतिशय चांगला असा रिझल्ट येतो. जे डोळे बाहेर पण पडत नाहीत तेही बाहेर निघतात, जे पडलेले आहेत त्यांनाही प्रोत्साहन चांगलं मिळतं, बाहेर पडण्यासाठी शक्ती मिळते. इथून पुढं आपल्याला फवारणीचं नियोजनसुद्धा करावं लागणार आहे, कारण कीड जवळपास आत्ता आपल्यात तर काही इथं दिसली नाही मला, पण हे पावसाची उघडझाप असल्याकारणाने कीड ही प्लॉटमध्ये राहतेच. या कारणास्तव लागवडीच्या 35व्या दिवशी, 35-36व्या दिवसात पावसाचं नियोजन बघून आपण एक कोरोजन 4 मिली या दरम्यान जर आपण घेतलं सुरुवातीला तर अतिशय चांगला असा रिझल्ट येतो. कारण जर आळी जर मोठी असेल तर कोराजन घ्या, नाही तर इंडोसल्फान वगैरे असे साधीसुद्धा जरी घेतली तरी चालण्यासारखी आहेत. जशी कीड असेल तशी कीड जर नसेल तर इंडोसल्फान वगैरे किंवा क्लोरोफ्राईट एखादं कीटकनाशक वगैरे जर घेतलं तरी चालण्यासारखं आहे. अतिशय असा चांगला असा रिझल्ट येतो. नियोजन करून फवारणी करा. त्याच्याबरोबर 19-19 घ्या, मायक्रोन्यूटन घ्या. त्याच्यामुळं तुमचा जो पिवळापणा वगैरे काय जर येणार असेल तो सुद्धा कमी होईल. आणि अशा पद्धतीनं आपली दुसरी फवारणीचं नियोजन तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आपल्या पिकाची कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण नियोजन कशा पद्धतीनं करणार आहे आणि केलेलं आहे हे वारंवार आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत आहे. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा.